केशव हिंगे यांच्या घरात पूर्ण पुराचं पाणी गेलेलं आहे. तरी तलाठी साहेबाला विनंती आहे की केशव हिंगे यांच्या घराचा पूर्ण पंचनामा करून घ्यावा व सर्व शेताची नासधूस झाली आहे. इकडे सोयाबीन गेली आहे, खाली सोयाबीन आहे, कापूस पूर्ण कापूस पाण्यात आहे.
सोडू.
पाणी आहे व यादव आबूज यांच्याही शेतामध्ये पूर्ण पाणी आहे. तरीही तलाठी साहेबांनी येऊन पंचनामा करून घ्यावा व केशव हिंगे यांच्या पूर्ण शेतातल्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तरीही तलाठी साहेबाला सकाळीही फोन करून सांगितलेलं आहे की येऊन पंचनामा करून घ्या, तरीही तलाठी साहेब काही आणि आलेले नाहीत.
बंद असलं का नाही मग जाता येते कुठं बी असेल.